नातेगावचे वैभव असलेले श्री सद्गुरू अनंत महाराज पैठणकर यांचा आज पुण्यतिथी उत्सव म्हणजे चैत्र शुद्ध षष्ठी अर्थात ज्योतिर्लिंग षष्ठी. नाथ संप्रदायातील थोर संत सद्गुरू अनंत महाराज यांचा मोठा वारसा नातेगावाला लाभलेला आहे. सद्गुरू अनंत महाराज, त्याचबरोबर येथे असलेलं विठ्ठल मंदिर, सूर्य मंदिर, ऐतिहासिक शिवमंदिर आणि विविध प्रकारची 15-16 मंदिरं यामुळे नातेगाव प्रति पंढरी म्हणून ओळखलं जातं. आणि त्यामध्ये जो आध्यात्मिक वारसा दिला तो अनंत महाराजांनी. सज्जन ओळखी सज्जनाची जाणे, इतरांशी बाणे चकमक, अनंता तुझे गुण करणी पडावे, अनंता तुझे रूप चित्ती वसावे, अनंता तुझे ध्यान चित्ती वसावे, अनंता तुला सर्व भावे भजावे. अशा सद्गुरू अनंत महाराजांचा खूप मोठा आशीर्वाद नातेगावला लाभलेला आहे. आणि आज आपल्यासोबत सद्गुरू अनंत महाराजांची निस्सीम सेवा करणारे आमचे स्नेही आणि Hirwal प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री किशोरभाई धारिया देखील आहेत. मान्य किशोरभाई धारियांशी आपण संवाद साधूया. भाई नमस्कार.
नमस्कार.
सद्गुरू अनंत महाराजांची आपण गेली अनेक वर्ष सेवा करत आहोत. अनंत महाराजांचा हा वारसा आपल्या धारिया कुटुंबाला जो मिळाला भक्तीचा, तो कसा मिळाला?
सद्गुरू अनंत महाराजांचं वास्तव्य नातेगावात होऊन गेलं. 300 वर्षापूर्वी झालेला एक संत पुरुष, ज्यांनी खऱ्या अर्थानं हरिपाठ असतील, भक्ती निरूपणातून त्यांच्या काही पदं असतील, त्यांची विविध चित्र असतील, यातून लोकांना जीवनाकडे कसं बघावं हा दृष्टिकोन ज्यांनी दिला, ज्यांनी खऱ्या अर्थानं ह्या नाते गावाला एक आध्यात्मिक सांस्कृतिक वैभव संपन्नता आणून दिली. आज आपल्याकडे सगळी गावं असतात, प्रत्येक गावात मंदिर असतं, पण एक श्रद्धा आणि विश्वास असतो. प्रत्येक गावाला एक गुरु असतो, एक सद्गुरू असतो की जो खऱ्या अर्थानं गावाचा रक्षण करत असतो आशीर्वादाच्या रूपाने. खरं तर असं म्हटलं जातं की सद्गुरू अनंत महाराजांच्या रूपानं ह्या गावाला त्यांच्या पदस्पर्शानं येणारे सगळे जे कोणी पूर्ण गावकरी आहेत ते एकत्र येऊन आज हा पुण्यतिथीचा सोहळा करतात. त्याच्या मागची भावना अशीच असते की महाराजांचा जो आशीर्वाद आहे, महाराजांनी जी हरिभक्त पारायणं दिलेली आहेत, जे महाराजांची जी पदं आहेत, त्यातून त्यांच्या निरूपणातून येणाऱ्या पुढच्या पिढीला खऱ्या अर्थानं दिशा मिळेल, एक विश्वास निर्माण होईल. आत्मविश्वासाची गरज असते, तो आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी सद्गुरू अनंत महाराजांचं कार्य मोठं होतं आणि म्हणून त्यांना आत्मसाक्षात्कारी अनंत सद्गुरू अनंत महाराज असं सगळे संबोधतात. त्यांच्या आशीर्वादासाठी आज सगळे एकत्र येतो. वर्षानुवर्षे ही परंपरा आहे, म्हणजे आमच्या पडलोपाडपासून इथल्या प्रत्येक घरातला, म्हणजे आता ही आपली चौथी पिढी असेल, या चौथ्या पिढीपर्यंत प्रत्येक जण तेवढ्याच भावाने हे करतोय, तेवढ्या श्रद्धेने करतोय. हीच परंपरा पुढे चालू राहिली पाहिजे, एवढीच सद्गुरुचरणी प्रार्थना.
अनंत महाराज हे चितारी बुवा म्हणून ओळखले जात असत. त्यांचे अनेक चित्र प्रसिद्ध असत आणि महाडमध्ये वीरेश्वर मंदिर येथे जेव्हा वास्तव्य केलं त्या काळी ते तेथे अनेक चित्र चितारक आणि महाडकर नागरिक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी ते चित्र बघण्यासाठी येत असत. त्यानंतर रावसाहेब रुईकरांनी सद्गुरू अनंत महाराजांना नाते या गावी आणलं आणि रावसाहेब रुईकरांचा जो वाडा होता त्या वाड्यामध्ये त्यांनी चित्र चितारली होती. ती चित्र देखील अलीकडेच काही 20 वर्षापूर्वीपर्यंत अस्तित्वात होती. बऱ्याच जणांनी त्याचा आनंद घेतलेला आहे. तर फक्त नातेच नाही तर महाड, माणगाव, पोलादपूर असे दक्षिण रायगडमधल्या भरपूर भक्तगणांचं अनंत महाराज हे श्रद्धास्थान आहे. आणि तुम्हाला जो हे संस्कार झाले अनंत महाराजांच्या भक्तीचे, ते आई वडील आणि आजोबांपासून झाले असेल, त्याबद्दल थोडक्यात सांगा आम्हाला, कसं तुम्हाला मिळाला वारसा?
खरं तर आमचे जे मोहन धारिया यांचे वडील होते त्यांची निस्सीम भक्ती होती. मोहन धारियाजी पुण्यात गेले म्हणजे माझे वडील इथे महाडला असत, त्या काकांकडून माणिकचंद धारियांकडून हा वारसा माझ्या वडिलांकडे आला होता की उत्सव सुरू करण्यास. मग आपल्या साऱ्याच गावकऱ्यांनी मिळून काही वेळ आपण विठ्ठल मंदिरात हा वारसा सुरू ठेवला होता. आता शाळेचं स्वरूप बदललंय आणि शाळेला देखील एक आध्यात्मिक बैठक असली पाहिजे ही जी भावना आपल्या पहिल्या पिढीची होती त्याकरता उत्सव आता शाळेच्या माध्यमातून आपण करतो. शाळेच्या तिथे आपण प्रांगणात उत्सव साजरा करतो. आणि पिढ्यानपिढ्या जे आपण म्हटलात की माझे वडील असतील, त्यांचे वडील असतील, आजोबा असतील, त्या साऱ्यांनी आपले आजोबा असतील, इथल्या सारे प्रत्येक घराघरात प्रत्येकाकडे आज असं असतं की उत्सवासाठी म्हणून जो कोणी आज शक्य असेल तो उत्सवासाठी म्हणून येतो, उत्सवाला येतात.
अगदी अगदी आपला चरित्र बाजूला ठेवतात आणि उत्सवाला येतात.
आणि उत्सव म्हणजे असं असतं की एक दिवस फक्त महाराजांच्या पालखीचं दर्शन, कुटुंबाच्या घरासमोर पालखी येते, त्याचं स्वागत करायचं, रांगोळी घातलेली असते, घरात प्रत्येकाच्या मनात एक प्रकारचा वेगळा आनंद असतो. ज्या पद्धतीने दिवाळीला असतो, ज्या पद्धतीने वेगवेगळ्या सणांना असतो, तोच आनंद आज महाराजांची पालखी येणार म्हणून असतो. आणि ह्या महाप्रसादातून असं वाटतं की हा महाप्रसाद घेतल्यानंतर संस्कार असे आहेत की आपल्याला कधी कुठली गोष्ट अडचण आली तिला तोंड देण्याचं सामर्थ्य निर्माण होतं.
अगदी खरं.
आणि आपल्यावर अडचणीच येऊ नये म्हणून सध्या भगवंताकडे जी प्रार्थना करायची ती प्रार्थना खऱ्या अर्थानं ह्या उत्सवाच्या माध्यमातून.
अगदी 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 सद्भक्ती आणि सद्विचार यांचं जे बीज महाराजांनी पेरलंय ते इथून कधीच नाहीच होऊ शकत नाही, ते सदैव फुलत जात आहे. आणि महाप्रसादाचा उल्लेख केला, अनेक मला असे हजारो भक्तगण भेटतात की सांगतात की नाते येथील अनंत महाराजांच्या उत्सवातल्या महाप्रसादाला जी चव आहे ती कुठेच आम्हाला पाहायला मिळत नाही. आणि आजचा सण आहे तो नातेकर एक खूप मोठा उत्सवाचा सण म्हणून साजरा करतात. आपण मागे बघतोय की सद्गुरू अनंत महाराजांची समाधी आहे. त्यांची मूळ समाधी जी आहे ती नेऊरगाव पैठण औरंगाबाद येथे आहे. आणि अनंत महाराजांचे शिष्य श्री सद्गुरू बळवंत महाराज भागवत ही यांची जी हे त्यांचे निस्सीम शिष्य ही यांची जिवंत समाधी आहे.
यांनी या ठिकाणी समाधिस्थ झाले बळवंत महाराज आणि त्यांचा जो उत्सव आहे तो आषाढ वद्य षष्ठी या रोजी पुण्यतिथी उत्सव साजरा होतो. तर अशा या पुण्यात्मांचा आशीर्वाद आम्हा सर्व भक्तगणांना आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही प्रेरणा घेतो, ऊर्जा घेतो आणि वर्षभरातली 364 दिवसाची कामं करतो. त्यामुळे आम्हाला कुठेच कसली कमी पडत नाही. आमचं तेज झळाळून उठतं, त्याच्या मागे या सद्गुरूंचा आशीर्वाद आहे आणि तो सदैव कायम राहील. सगळ्यांना सद्गुरू अनंत महाराजांच्या चरित्रापासून प्रेरणा मिळो, आनंद मिळो आणि आपण सदैव या भगवत भक्तीमध्ये लीन राहू हीच अपेक्षा. श्री सद्गुरू अनंत महाराज की जय. श्री सद्गुरू बळवंत महाराज की जय.
Yogesh.